इतिहासावर आपल्या कर्तबगारीची मोहर उमटवणाऱ्या बऱ्याच स्त्रिया भारतीयांच्या आस्थेचा आणि आदराचा विषय बनल्यात. मध्ययुगीन कालखंडातल्या अनेक महिलांच्या कर्तृत्वाचा विस्तृत धांडोळा घेऊन अनेकांच्या स्मृती पुनर्जीवित करण्यात आल्यात, पण काहींना मात्र ते भाग्य लाभलं नाही. begum samru त्यापैकीच एक. begum samru कोठ्यावर नाचणारी एक नर्तकी होती. ही नर्तकी पुढं जाऊन एक राज्य चालवते. हे राज्य वाचवण्यासाठी मुत्सद्दीपणानं बराच काळ ब्रिटीश, शिंदे, होळकर, मुघलांना आपल्या तालावर नाचवते. लढाईच्या आघाडीवर उभं राहून आपल्या सैन्याला हुरूप देते. राज्य स्वतंत्र ठेवण्याचे सारे प्रयत्न फोल ठरल्यानंतर ब्रिटिशांचं मांडलिकत्व स्वीकारते, पण नंतरचा सारा काळ प्रजेच्या कल्याणासाठी व्यतीत करते. आज बेगम समरूची गोष्ट पाहूयात. या बेगम समरूचं मूळ नाव फरजाना. लतीफ अली खान नामक मुघल सरदारची ती मुलगी. एका लढाईमध्ये तो सरदार मारला गेल्यानंतर लहानग्या फरजानाच्या आयुष्याची परवड सुरू झाली. ही परवड तिला दिल्लीच्या तवायफ खाण्यात घेऊन आली. एक चांगली नर्तकी म्हणून तिचं नाव व्हायला सुरुवात झाली. सतराशे सत्तावन्नची प्लासीची लढाई आणि पासष्टची बक्सारची लढाई या दोन्ही लढायांनी ब्रिटिशांना भारतातली महत्वाची राजकीय शक्ती म्हणून ओळख मिळवून दिली. मुघलांची सत्ता खिळखिळी होऊन दिल्लीपुरती सीमित झाली. मुघल सल्तनीच्या छोट्या मोठ्या सरदारांनी आपली स्वतःची राज्य स्थापन केली. या राजांनी आपल्या रक्षणासाठी युरोपियन सैनिकांना तैनात केलं होतं. हे सैनिक जहागीर अथवा पैशाच्या मोबदल्यात या राजांच्या बाजूने लढायचे. त्यापैकीच एक होता वॉल्टर रेनहार्ड सॉम्ब्रे. मूळचा जर्मन आणि हाडाचा लढवय्या होता. तो भरतपूरच्या राजा जवाहर सिंग यांच्या पदरी मोठ्या हुद्द्यावरती काम करत होता. त्याने सतराशे पासष्ट मध्ये दिल्लीवर केलेल्या चढाईमध्ये चाळीस इथल्या या सॉम्ब्रेच्या नजरेत सोळा वर्षांची फरजाना भरली. त्याने तिच्याशी निकाह उरकून टाकला. सॉम्ब्रेला स्थानिक लोक समरू म्हणायचे. या समरूने सतराशे त्र्याहत्तर मध्ये मुघल बादशाह शाह आलम दुसरा याला सैनिकी मदत केली होती. त्या मदतीबद्दलची कृतज्ञता म्हणून आत्ताच्या उत्तर प्रदेशातल्या मेरठजवळ सरढाना प्रांताची जहागीर बादशाहने समरूला नजर केली. तो तिथला संस्थानिक बनला होता. लग्नानंतर फरजाना देखील begum samru म्हणून ओळखली जाऊ लागली होती. ही बेगम आपल्या नवऱ्याच्या बरोबरीने मोहिमा गाजवत असल्याने त्याचे सैनिक देखील तिला मान देऊ लागले. त्यामुळे सतराशे अठ्ठ्याहत्तर ला वॉल्टरच्या मृत्यूनंतर त्याच्या पदरचे ब्याऐंशी युरोपियन अधिकारी आणि चार हजार सैनिकांनी सरढानाच्या गादीवर समरूला नियुक्त करण्यात यावं असा अर्ज शाह आलमकडे केला. बादशाहने देखील काहीही खळखळ न करता तो अर्ज मान्य केला. अशा प्रकारे पुढलं अर्धशतक बेगम समरूची कारकीर्द सुरू झाली. ती असुरक्षितता, भय, विश्वासघात, शांतता, समृद्धी अशा मोठ्या खाचखळग्यांनी भरली होती. सतराशे एक्क्याऐंशी मध्ये तिने आपल्या नवऱ्याचा ख्रिश्चन धर्म स्वीकारायचा निर्णय घेतला. कॅथलिक बनल्यानंतर तिचं नाव झालं जोआना. तिचा सावत्र मुलगा जफर याब खान झाला लुईस बाल्थाझार रेनहार्ट. वॉल्टरला पहिल्या बायकोपासून झालेला हा पोरगा होता. ती ख्रिश्चन झाली खरी, पण मुस्लिम रीतिरिवाज काय तिने सोडलं नाही, कारण तिची बहुसंख्य प्रजा ही मुस्लिम होती. त्यामुळे ख्रिस्ती मुस्लिम संस्कृतीचा संगम तिच्या संस्थानामध्ये पाहायला मिळायचा.
ती भारतातली एकमेव कॅथलिक ख्रिश्चन राज्यकर्ती ठरली. उत्तर भारतातलं सगळ्यात मोठं चर्च तिने सरढाणामध्ये उभारलेलं, पण ख्रिसमसची गाणी मात्र उर्दूमध्ये म्हटली जायची. पडदानशीन होऊनच ती प्रजेला भेटायला यायची. प्रजेला भेटताना, प्रजेची काळजी वाहताना तिनं आपल्या राज्याच्या संरक्षणाकडे मात्र दुर्लक्ष होऊ दिलं नाही. सतराशे सत्याऐंशी मध्ये बादशाह शाह आलमवरती मोठा बांका प्रसंग आला. बगावतखोर रोहिला सरदार गुलाम कादिर आणि नजफ कुली खान त्याच्यावर चाल करून आले. त्यावेळी समरूनेच आपल्या सैन्याच्या मदतीने बादशाहचे प्राण वाचवले होते. समरूला आपल्या मुलीचा दर्जा देत शाह आलमने तिच्यावरती धनदौलतीची उधळण केली. तिच्या पराक्रमामुळे शेजारचे राजे आणि नवाब देखील तिला दबकून असायचे. पण तिने काळाची पावलं ओळखली होती. एक ना एक दिवस भारत ब्रिटिशांच्या ताब्यात जाणार याची चाहूल तिला लागली होती. त्यामुळं सुरुवातीपासूनच ब्रिटिशांसोबत जुळवून घेण्याचं धोरण तिने आखलं होतं. तसंच शिंदे आणि होळकरांची ताकद उतरणीला लागली तरी देखील प्रबळ सत्ता म्हणून अजूनही त्यांचा दबदबा हा कायम होता. तिचं लष्कर तिच्याशी एकनिष्ठ होतं, त्यामुळेच तिचं राज्य टिकून होतं याची जाणीव तिला होती. त्यांच्यात बेदिली माजून आपली गादी धोक्यात येणं तिला परवडणारं नव्हतं. पण तसंच घडलं. तिच्या सैन्यात लेवेस्क्यू नामक तरणावांड फ्रेंच अधिकारी भरती झाला. या दोघांचं प्रेम जुळलं. प्रेम जुळल्यानंतर सतराशे त्र्याण्णव मध्ये त्यांनी गुपचूप लग्न उरकलं. वॉल्टरवरच्या निष्ठेमुळे सैनिकांनी बेगम समरूला राजगादीवरती बसवलं होतं. पण आपल्या विधवा बेगमने दुसऱ्याशी लग्न करावं ही बाब सैनिकांना रुचली नाही. त्यांनी तिच्या विरोधात उठाव केला. आपण घोडचूक केल्याची जाणीव झालेल्या समरूने मदतीसाठी ग्वाल्हेरच्या शिंद्यांना साद घातली. त्यांनी ते बंड शमवून समरूची गादी निर्धोक केली. या धामधुमीमध्ये लवेस्को मात्र मरण पावला. इथून पुढे मात्र समरूने धोरणीपणानं राज्यकारभार हाती घेतला. मराठेशाही लयाला चालली होती, मोगलशाही नाममात्र उरली होती. समरूसारख्या छोट्या राज्यकर्त्यांपुढे ब्रिटिशांसमोर शरण जाणं एवढाच काय तो पर्याय उरला होता. अखेर अठराशे पाच मध्ये समरूने तो पर्याय निवडला. ती ब्रिटिशांची मांडलिक बनली. पुढील तीस वर्ष तिने आपल्या प्रजेची काळजी वाहण्यात खर्च केली. जहागिरीतून प्रचंड प्रमाणात मिळत असलेल्या महसुलामुळे ती प्रचंड श्रीमंत देखील बनली. तिच्या एस्टेटीच्या मालकी हक्कावरून तेव्हा सुरू झालेले न्यायालयीन वाद अद्यापही संपलेले नाहीयेत. अठराशे छत्तीसच्या जानेवारी महिन्यात तिने आपल्या राजवाड्यात अखेरचा श्वास घेतला. ही समरूची गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच ऐतिहासिक गोष्टी ऐकण्यासाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.